पाणी पुरवठा बिलकुल म्हणजे मी असं म्हणेल की मालेगाव शहरात हिंदू मुस्लिम हा निर्णय नाम करून परंतु त्यांच्या जातीय तेढ निर्माण करण्याचं काम ईद असो, मोहरम असो, पाणी वेळेवर मिळत, पाणी पुरवठा वेळेवर, पण नवरात्री, दिवाळी, दसरा पाणी पुरवठा वेळ सुरळीत होत नाही. मग एकच पाईपलाईन 3-3 दिवस लिकेज होते, तर मेंटेनन्स होतो, 3-3 दिवस बिल काढलं जातं. मग त्यांचे जिथे ठेकेदार बिल काढतात किंवा कुठले अधिकारी असतील त्यांची काही मिलीभगत मालेगाव शहराला काम. आवाज येईल का तिथपर्यंत? आवाज येईल. गेल्या अनेक दिवसापासून मनपा प्रशासनाचं पाणी पुरवठा विभाग हे मालेगाव शहराच्या जनतेला वेठीस धरण्याचं काम करत आहे. 2 दिवसाआड पाणी द्यायचा यांचा विषय होता. ते पाणी यांच्या कुठल्या तरी पाईपलाईनमध्ये घोटाळा होतो, लिकेज होते. एकच पाईपलाईन 3-3 वेळेस लिकेज होते आणि ते 2 दिवसाआडचं पाणी कुठे 5 दिवस आड, 6 दिवस आड असं ते पाणी पुरवठा करत आहेत. मालेगाव शहरात यापूर्वी देखील अशाच पद्धतीने ह्या लिकेज पाईपलाईनवर भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न मनपा प्रशासन असतील, ठेकेदार असतील करत आहेत. कारण ती लिकेज झालेली पाईपलाईन दुरुस्तीसाठी जे बिलं काढली जातात ती लाखोची असतात. हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आमचा असा आहे की दिवाळीसारखा पवित्र सण, नवरात्रीसारखा सण गेला, आता दिवाळी आली. नवरात्रीसारख्या सणात दसऱ्याच्या दिवशी पाणी पुरवठा हा हिंदूंचा पवित्र सण असून धुण्याचा सण, साफसफाईचा सण आणि त्या सणाच्या निमित्तानं जी साफसफाई करायची होती फक्त पाणी अभावी ती करता आली नाही. आता आली आहे दिवाळी आणि दिवाळीसारख्या सणाला सुद्धा मनपा प्रशासन जर पाणी देणार असेल, वेळेवर देणार नसेल तर ह्या मनपा प्रशासनाचा सगळ्यात आधी मी निषेध करतो. भारतीय जनता पार्टीच्या मालेगाव जिल्ह्याकडून आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात दिवाळी सण आहे आणि या सणाला एक दिवसाआड पाणी मनपा प्रशासनाने या ठिकाणी द्यावं.
ती आमची जी काही मागणी आहे ती जर पूर्ण केली नाही तर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन म्हणजेच महिलांचा हंडा मोर्चा आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मनपा प्रशासनावर आमचा दुसरा आरोप आमचा आहे की ईद असो मोहरम असो वेळेवर पाणी देण्याचं काम महापालिका त्या ठिकाणी करत असते, परंतु हिंदूंचा सण असला तर महापालिका पाणी पुरवठा असेल, तुमचं वीज खातं असेल, स्ट्रीट लाईट असेल, त्या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था देत नाही. मग महापालिका ही जाणून बुजून करते का? महापालिका मालेगाव शहरात जे शांततेने नांदत आहेत इथे जातीयवादाची ठिणगी तर नाही टाकत आहे ना, असा आरोप माझा मनपा प्रशासनावर आहे. म्हणून असं न करता आम्ही या ठिकाणी एक दिवसाआडची जी मागणी केली आहे पाणी पुरवठ्याची, ती पाणी पुरवठ्याची मागणी पूर्ण करावी आणि मालेगाव शहरात असलेला दिवाळी दसरा जो सण आहे तो अतिशय उत्साहात साजरा करण्यासाठी महापालिका प्रशासनाने सहकार्य करावं. धन्यवाद.
आज आदरणीय जिल्हाध्यक्ष आणि आदरणीय शहराध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा आशय असा आहे की सणासुदीच्या वेळेस ज्यावेळेस स्वच्छता पूर्ण वर्षभर जर घर साफ करायचं गृहिणींचं काम असतं तेव्हाच पाण्याची नेमकी वाईट परिस्थिती या मालेगावात निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे महिला वर्गामध्ये एक प्रचंड असा रोषाचं वातावरण तयार झालं. त्याची दखल भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे आणि मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे की किमान दिवाळीसारख्या दीपावलीसारख्या सणामध्ये एक दिवसा आड पाणीपुरवठा हा कंपल्सरी करण्यात यावा आणि त्या आशयाचं निवेदन आम्ही आज दिलेलं आहे. या नुसतं निवेदनावर न थांबता आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री
या सगळ्या तक्रारी आम्हाला महिलांनी आणून
अजित पवार साहेब यांच्याकडे सुद्धा या निवेदनाची प्रत पाठवली आहे.
महिला भगिनी आम्हाला आमच्यापर्यंत आल्या की काही करा तुम्ही, हे लक्ष आम्हाला म्हणजे आमच्यावर
याची प्रशासनाने नोंद घ्यावी. भारतीय जनता पार्टीने अत्यंत गंभीर अशी दखल या विषयाची घेतलेली आहे. याची नोंद मनपा प्रशासनाने घ्यावे आणि सदर पाणीपुरवठा हा सुरळीत करावा अशी आज आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. भविष्यात याच्याही पेक्षा उग्र असं आंदोलनाचं वरिष्ठांच्या कानावर घालून योग्य तो निर्णय घेतला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.